नमस्कार सगळ्यांना. ShetkaryachaAsud हे जे नागनाथ कोतापल्ले यांनी लिहिलेलं पुस्तक आहे, तर या पुस्तकामध्ये जी प्रस्तावना आहे सुरुवातीची, तर ती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपण या पुस्तकाविषयी थोडंसं जाणून घेऊयात. ठीक आहे. याआधी आपण काय केलं आहे की पद्य प्रकारामध्ये दोन आहेत. एक आहे जेव्हा मी जात चोरली होती बाबूराव बागुल यांचं, आणि एक आहे ब्राह्मण कन्या, त्याची फक्त प्रस्तावना बघितली आहे. हे पुस्तक आपण पूर्णच बघूयात, पण आज या व्हिडिओमध्ये आपण ह्याची प्रस्तावना आधी बघूयात. तर यामधले महत्त्वाचे मुद्दे काय आहेत, तर पहिले आपण डॉक्टर नागनाथ कोतापल्ले यांच्याविषयी थोडं जाणून घेऊ. ठीक आहे. तर नागनाथ कोतापल्ले हे मराठी साहित्यिक आहेत. त्यांनी कथा, कादंबऱ्या, कविता, बाकीचे वैचारिक गद्य ह्या बऱ्याच इथे सगळं एक्सप्लेन केलं आहे, जसं की अनुवाद कार्य, समीक्षा आणि अशा सगळ्या पुस्तकांची संपादने त्यांनी केली आहेत. त्यानंतर राजभाषा मराठीचे धोरण ठरवण्याचा जो उद्देश होता, तर या धोरण ठरवण्यासाठी शासनाने स्थापन केलेल्या समितीचे ते अध्यक्ष होते. त्यानंतर मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरचं जे आहे, तर तिथले ते विभाग प्रमुख होते. मग नंतर त्यांनी कुलगुरू म्हणूनही पदभार स्वीकारला. मग त्यांच्या ह्या बाकीच्या सगळे पुस्तकं आहेत, आणि ही जी सगळी पुस्तकं आहेत ना, म्हणजे ह्याच्यात शेतकऱ्याचा असूड पण आहे, राजधानी, मध्यरात्र, रक्त पाऊस, तर या ही सगळी पुस्तकं विद्यापीठांमध्ये अभ्यासक्रमाचा भाग म्हणून घेतल्या गेली. आणि मग अशा नंतर त्या लोकांनी त्याच्यात M Phil, P H D अशा पदव्यासुद्धा मिळवल्या. ठीक आहे. तर या पुस्तकाविषयीचा मुद्दे आपण बघूयात एकदा, की सगळ्यात पहिले ना शेतकऱ्याचा असूड नावामध्येच आहे की शेतकऱ्यांचं जे शोषण त्या काळामध्ये चाललेलं होतं त्याच्यावरती प्रकाश टाकणारं हे पुस्तक आहे, बरोबर. तर पहिला मुद्दा आहे की शोषण आणि अन्यायावर प्रकाश टाकते हे पुस्तक. आपण ह्याची पार्श्वभूमी समजून घेऊ आणि मग त्यानंतर नागनाथ कोतापल्ले यांची जी प्रस्तावना आहे त्यात जे म्हटलंय ते समजून घेऊयात. ठीक आहे. त्यानंतर हे पुस्तक वाचल्यावर आपल्याला ना ग्रामीण जीवन कसं असतं त्याबद्दल थोडीशी कल्पना येईल, त्या काळातलं जे आत्ताच्याही काळाला लागू होतं. हे आपल्या अभ्यासक्रमात देण्यामागचं कारणच ते आहे की अजूनही हे पुस्तक लागू होतं. त्यानंतर बरेच आधुनिक संदर्भ ह्याच्यामध्ये आपल्याला जाणवतात, म्हणजे की आधुनिक काळातले सुद्धा जे आर्थिक आणि सामाजिक समस्या आहेत तर त्यांना ते पुस्तक स्पर्श करतं.
म्हणजे अजूनही परिस्थिती बदलली नाही आहे हे यातनं आपल्याला कळतं. आणि ह्याची जी भाषाशैली आहे ना ती खूपच सडेतोड आहे. म्हणजे या म्हणजे ह्या हे जे पुस्तक आहे याच्यामध्ये अस्खलित शिव्यांचा सुद्धा वापर काही ठिकाणी झालेला दिसतो किंवा फारच स्पष्ट आणि सडेतोड अशी भाषाशैली या पुस्तकाची आपल्याला जाणवते. ठीक आहे. आणि जसं नागनाथ कोतापल्ले ह्यांना यांच्याबद्दल मी आधीच सांगितलं की ते बरेच जण असे जे लेखक आहेत किंवा इव्हन नागनाथ कोतापल्ले, तर ह्यां ह्यांचं JyotibaPhule, त्यानंतर नारायण सुर्वे, बाबूराव बागुल यांनी ना समाजातले जे दुर्बल घटक आहेत तर यांच्या त्रासावरती प्रकाश टाकण्यासाठी त्यांचं लिखाण केलेलं आपल्याला जाणवतं. आणि मग असेच पुस्तके जी आहेत ती पुढे आपल्या अभ्यासक्रमाचा भाग होतात. ठीक आहे. तर आपण आता प्रस्तावना सुरू करूयात. आता ह्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे ना मी तुम्हाला सरळ प्रस्तावना समजावून सांगेल किंवा आपण ही प्रस्तावना पूर्ण वाचूयात आणि त्याच्या एकेका ओळीवरती विचार करूयात. माझं असं मत आहे की पूर्ण प्रस्तावना वाचावी, कारण पुस्तक वाचल्यासारखं होईल, तुम्हाला पुन्हा तेच पुस्तक वाचण्याची किंवा पुन्हा जाऊन बघण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे मी पूर्ण प्रस्तावना वाचते. कुठे एखादा शब्द मला अवघड वाटला की जो तुम्हाला कठीण वाटेल तर तो मी तुम्हाला तिथे त्याचा अर्थ सांगते. तर सुरू करूयात शेतकऱ्याचा असूड. तर ह्याचं हेडिंग आहे भारतीय शेतकऱ्याचा आक्रोश, शेतकऱ्याचा असूड, डॉक्टर नागनाथ कोतापल्ले. मागच्या शतकातील बोलक्या सुधारकांच्या शाब्दिक गदारोळात उक्तीप्रमाणे कृती करणारे, पहाडाएवढे उंच दिसणारे एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे महात्मा फुले होते. उक्तीप्रमाणे कृती म्हणजे काय? जे बोलतील त्याप्रमाणेच कृती करतील. एकोणीसाव्या शतकात सुधारणाविषयक विविध चळवळी झाल्या, प्रबोधनात्मक लेखन झाले, परंतु त्यातील बहुसंख्य सुधारणा आणि प्रबोधनात्मक लेखन हे प्रामुख्याने उच्चवर्णीयांच्या भोवती घोटाळत होते. ते आता हळूहळू मान्य होऊ लागलेले आहे. येथेही महात्मा फुले यांचे यांचा एकमेव अपवाद नोंद होता हे नोंदवावे लागते. ठीक आहे. म्हणजे आधीचं जे लेखन आहे लेखन आहे ते उच्चवर्णीयांच्या भोवती घोटाळत होतं आणि मग त्याला काहीच फार कमी बोटावर मोजण्या इतके अपवाद होते, तर त्यामध्ये त्या काळातले महात्मा फुले हे एकमेव अपवाद होते हे नोंदवावे लागेल. शूद्र, अतिशूद्र आणि स्त्री हे त्यांच्या चिंतन लेखनाचे आणि कार्याचे प्रमुख केंद्र होते. चिंतन लेखन म्हणजे काय की ज्याचं मनन करायचं, ज्याच्या मनात विचार करायचा आणि त्यावरनं लेखन करायचं, तर हे त्यांच्या कार्याचे प्रमुख केंद्र होते. कोण? शूद्र, अतिशूद्र आणि स्त्रिया.
अर्थात शूद्रातिशूद्रांचा विचार करीत असताना त्यांच्यावर होणाऱ्या जातीय अन्यायाचाच विचार फुल्यांनी केला नाही, तर जातींच्या रचनेमुळे त्यांची आर्थिक दुर्दशा कशी हो झाली होती याचाही साद्यंत विचार त्यांनी अतिशय पोटतिडकीने मांडला आहे. हे विशेष होय. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचे म्हणजे एकूण विचारसरणीला प्रत्यक्ष कृतीची जोड त्यांनी दिली. ठीक आहे. मग प्रमुख केंद्र तर शूद्र, अतिशूद्र आणि स्त्रिया होते आणि ह्यांचा विचार करत असताना फक्त जातीच्या अन्यायाचा विचार त्यांनी नाही केला, तर आर्थिक अन्यायाचा सुद्धा त्यांनी विचार केला. ठीक आहे. आणि मागचे शतक म्हणजे Maharashtra च्या जीवनाच्या एका नव्या घडणीचे शतक होते. का बरं मागचे शतक असे का होते? कारण ह्याच्यामध्ये खूप विचारवंत होऊन गेले ज्यांनी सरळ स्पष्ट शब्दामध्ये समाजाच्या म्हणजे व्यवस्थेला व्यवस्थेवरती टीका नोंदवली. म्हणून मागचे शतक हे Maharashtra च्या, असा प्रश्न येऊ शकतो सरळ सरळ हा प्रश्न की ShetkaryachaAsud या पुस्तकामध्ये मागचे शतक म्हणजे Maharashtra च्या जीवनाच्या एका नव्या घटनेचे शतक होते असे म्हटले आहे, चर्चा करा. असे म्हणू शकतात, चिकित्सा करा, क्रिटिकली अनालाइज, बरोबर. पुढे जाऊयात. शेती व्यवस्थेपासून ते न्यायव्यवस्थेपर्यंत इंग्रजांनी एक नवी रचनाच येथे निर्माण करण्याचा प्रयत्न केला. ही नवी रचना आणि परंपरागत रचना यांच्यात जेव्हा संघर्ष झाला तेव्हा परंपरागत प्रस्थापितच पुन्हा एकदा नव्याने प्रस्थापित झाले आणि परंपरेने ज्यांना वाऱ्यावर सोडले होते त्यांच्या हालांना सीमा उरली नाही. त्यांचं काय म्हणणं आहे की शेतकरी ब्रिटिशांनी इतक्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा दखल अंदाजी त्यांनी दिली की जसं शेतीपासून ते न्यायापर्यंत प्रत्येक ठिकाणी त्यांना त्यांनी त्यांच्या पद्धतीची रचना निर्माण केली. मग ही रचना, नवीन रचना जी ब्रिटिशांनी निर्माण केली आहे आणि परंपरागत रचना ज्या समाजामध्ये परंपरागतरित्या चालू आलेल्या आहेत, ह्यांच्यामध्ये संघर्ष निर्माण झाला. भरडले कोण गेले यामध्ये? तर यामध्ये शूद्र, अतिशूद्र आणि स्त्रिया हे यामध्ये भरडले गेले. ठीक आहे, म्हणजे त्यांच्या हालांना सीमा उरली नाही. असे असले तरी या नव्या सरकारचा, सरकारच्या शिक्षणाविषयक धोरणाचा एक परिणाम मात्र असा झाला की उपेक्षितांना व्यक्तिमत्व असते, शूद्र अतिशूद्र हीही माणसेच असतात आणि कष्टकऱ्यांच्या दैन्यव्यवस्थेला एक विशिष्ट समाज जबाबदार आहे याची जाणीव उपेक्षितांना झाली आणि या उपेक्षितांचा आवाज प्रथमतः मुखर झाला तो महात्मा फुल्यांच्या रूपाने. म्हणजे हे तर त्यात हे जे आहेत हे तर त्याच्यामधले दुर्गुण झाले त्या व्यवस्थेचे, बरोबर, की दोन व्यवस्थांमध्ये संघर्ष निर्माण होतोय आणि त्यामुळे हे जे सगळे उपेक्षित त्यांच्या हालांना सीमा उरत नाहीये. पण ब्रिटिशांनीच काय आणलं, शिक्षणाविषयक धोरणं आणली आणि त्यामुळे जे ब्रिटिशांनी जाती व्यवस्थेपेक्षा शिक्षणाला महत्त्व जास्त दिलंय. ठीक आहे, तर त्यामुळे या कष्टकऱ्यांना सुद्धा जाणीव झाली की आपण शिकू शकतो आणि त्यामुळेच या उपेक्षितांच्या या उपेक्षितांना एक आवाज प्रथमतः तयार झाला, तो म्हणजे महात्मा फुल्यांचा. महात्मा फुल्यांनी आपली बांधिलकी सतत उपेक्षित वर्गाबरोबर जाहीर केली. मग अंधकार संमेलनास पत्र पाठवण्याचे असो की सार्वजनिक सत्यधर्माची स्थापना असो, <clears throat> या उपेक्षित वर्गात फुल्यांनी सर्वच दलित, पीडित आणि कष्टकरी जनतेचा समावेश केला आहे. ठीक आहे, उपेक्षित वर्गामध्ये कोण कोण येतं? दलित येतात, पीडित येतात, स्त्रिया येतात, कष्टकरी जनता सगळीच येते. जी कुठली जनता आहे जी सप्रेस झालेली आहे, जी भरडल्या गेलेली आहे, ती सगळी येते. तर त्यांनी स त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, त्यांनी सतत आपली बांधिलकी उपेक्षित वर्गाबरोबर जाहीर केली. स्पष्टपणे सांगतात ते की मला ह्या वर्गाचा अतिशय कनवाळा आहे, मी त्यांचाच भाग आहे आणि त्यांच्यासोबत जे होतोय तो अन्याय होतोय. मध्यम व कनिष्ठ प्रतीचे शेतकरी, विविध व्यवसायांवर पोट भरणारे ग्रामीण का कारागीर आणि एकूणच कष्टकरी समाज हे सर्वच उपेक्षित. अनेक शतकांपासून स्त्री ही परंपरांच्या जोखडात सापडलेली, तेव्हा स्त्रीसहित सर्व कष्टकरी जनतेच्या व्यथा आणि त्यावरील उपाय महात्मा फुलेंनी सांगितले आहेत. ठीक आहे, या पुस्तकामध्ये ते फक्त व्यथा सांगत नाही, तर त्याच्यावरचे उपायही सांगतायत. ठीक आहे, पुढे बघूयात. महात्मा फुलांच्या एकूणच लेखनाला तीन स्तर असल्याचे आपल्या लक्षात येते. उपेक्षित वर्गाच्या दारिद्र्याचा, दुःखाचा वेध घेत असताना ते आपल्या समकालीन समस्यांची पाळेमुळे इतिहासात कशी दडली आहेत ते एकीकडे सिद्ध करीत जातात. या दृष्टीने इतिहासाचीच एक नवी संगती लावण्याचा ते प्रयत्न करीत जातात. बरोबर, हे झालं पहिलं उपेक्षित वर्गाच्या दारिद्र्याचं स्तर. दुसरा काय आहे, दुसरीकडे वास्तवाच्या दाहकतेचा पीळ किती घट्ट आहे हे ते सांगत जातात. म्हणजे पहिले ते काय सांगतात की इतिहासात, पहिले ते सांगतात ह्या उपेक्षित वर्गाचा इतिहास, ठीक आहे. दुसरं ते सांगतात वास्तव. हां, हे झालं दुसरं. अर्थात या दोन गोष्टींबरोबरच येणारी आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या त्या समस्यांवरची उपाययोजना सुचवण्याचे प्रयत्न फुले करतात. म्हणजे तिसरं झालं उपाय. म्हणजे जेव्हा आपण उत्तर लिहितो ना तेव्हा हे सगळं अख्खं लिहिण्याची गरज नाही, तर आपण इथे काय लिहू शकतो की महात्मा फुल्यांच्या लेखनामध्ये तीन स्तर आपल्याला जाणवतात. पहिला स्तर आहे ते इतिहासाबद्दल बोलतात उपेक्षित वर्गाचा, दुसरा आहे की ते त्यांच्या वास्तव परिस्थितीबद्दल बोलतात आणि त्याच्यामध्ये त्यांनी उपायही सुचवले आहेत. ठीक आहे, त्यामुळे त्यांचे लेखन अत्यंत प्रवाही, चिंतनगर्भ, वक्तृत्वसंपन्न, द्रष्टे आणि झपाटून टाकणारे असे होते. प्रवाही होते. प्रवाही होते म्हणजे काय की त्यांचं असं लेखन होतं की त्याचा एक प्रवाह निर्माण झाला, विचाराचा वैचारिक प्रवाह, नवीन प्रवाह निर्माण झाला. चिंतनगर्भ म्हणजे काय की चिंतन करण्याजोगे, वक्तृत्व संपन्न म्हणजे असे की ज्या लिखाणावरती वक्तृत्वही तयार करू शकतो आपण किंवा वक्तृत्व संपन्न असं लिखाण होतं. द्रष्टे म्हणजे अतिशय स्पष्ट आणि झपाटून टाकणारे म्हणजे विचार करायला लावणारे असे लेखन होते. महात्मा फुल्यांच्या लेखनातील या त्रिस्तरीय वि स्त्रीस्तरीयतेचा विचार करू लागलो की त्यांच्या व्यक्तित्वाची झेप आणि व्यासंग किती दांडगा होता याची जाणीव होते असं नागनाथ कोतापल्ले म्हणतायत. ShetkaryachaAsud हा महात्मा फुले यांच्या ग्रंथामध्ये त्यांच्या व्यक्तित्वाची उपरोक्त वैशिष्ट्ये अतिशय प्रकर्षाने जाणवतात. ठीक आहे, म्हणजे ही विविध वैशिष्ट्ये आहेत जी त्यांच्या व्यक्तित्वाची ती इथे प्र प्रकर्षाने जाणवत आहेत. ShetkaryachaAsud हा महात्मा फुले यांचा अतिशय महत्त्वाचा ग्रंथ होय. आत्तापर्यंतच्या एकूण भारतीय परंपरेत शेतीचा एवढ्या गंभीरपणे कोणी विचारच केला नव्हता. फुल्यांच्या समकालीन सुधारकांनाही शेतीबद्दल, शेतकऱ्यांबद्दल विचार करावा असे वाटले नाही. या देशात एकूण परंपराच अशी की पुस्तकी, शाब्दिक ज्ञानाची ओझी वाहणारे श्रेष्ठ आणि सबंध अर्थव्यवस्थेचा कणा वाहणारा कष्टकरी समाज मात्र उपेक्षित, अप्रतिष्ठित. महात्मा फुल्यांनी शेतकरी, कष्टकरी हा प्रतिष्ठित असला पाहिजे आणि शेती ही उत्तम केली पाहिजे या दृष्टीने प्रथमतःच विचार मांडले. आता ते हे जे चित्र आहे हे अजून बदललंय की नाही हा वेगळा प्रश्न, पण तुमच्या लक्षात येत आहे का की सुरुवातीपासनं व्यवस्थेमध्ये शिक्षण म्हटलं की प्रतिष्ठा. याच विचारसरणीचे जे बाकीचे लेखक आहेत किंवा बाकीचे जे लोक आहेत, नेते आहेत, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ते काय सांगतात? शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. का सांगतात? कारण की त्यांनी हा समाज बघितला की जिथे शिक्षण म्हणजे श्रेष्ठ वर्ग, ज्या वर्गाला शिक्षण मिळालंय, आणि खरं म्हणजे सब सबंध अर्थव्यवस्थेचा कणा कोण आहे तर कष्टकरी समाज आहे. उदत शेती, छोटेसे व्यवसाय, ठीक आहे, हे सगळं केल्यामुळेच हा ही अर्थव्यवस्था जी आहे ती चालते आणि हे मात्र हे कष्टकरी मात्र उपेक्षित किंवा अप्रतिष्ठित. तर त्यांचं असं म्हणणं आहे की कामाप्रमाणे प्रतिष्ठा, किंवा रिस्पेक्ट, आदर हा तुम्हाला मिळायला हवा, तुम्हाला म्हणजे त्या वर्गाला, बरोबर. पुढे बघूयात. आपल्या आजूबाजूस अफाट पसरलेल्या जनसमुदायाकडे सहानुभूतीने पाहण्याची दृष् दृष्टी महात्मा फुल्यांनीच प्रथमतः दिली हे कोणालाही मान्यच करावे लागेल. ग्रामीण जनता, तिचे प्रश्न, त्यांची दुःखे यांना प्रथमतःच वाचा फुटली ती महात्मा फुल्यांच्या रूपानेच. शेतकऱ्यांसंबंधी, शेतीसंबंधी महात्मा फुल्यांच्या पूर्वी विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचा छोटासा निबंध सोडल्यास काहीही लेखन नाही. त्या निबंधात एकूणच सामूहिक जीवन सुखकर कसे होईल हे विष्णुबुवा सांगत आहेत. असे असले तरी त्यांचे विचार विशेषतः शेती शेतीसंबंधीचे आदर्श वाटावेत असेच आहेत. महात्मा फुल्यांप्रमाणेच सूक्ष्म समाज निरीक्षण करून आणि पोटतिडकीने मात्र कुणीही लिहिलेले नाही. म्हणजे तुम्ही विचार करा की तळागाळातल्या शेतकऱ्यांच्या स संबंधी लिहिण्यासाठी महात्मा फुल्यांचा काळ उजाडावा लागला. तोपर्यंत याबद्दल कुठेही त्यांना काहीही सापडलेलं नाही आहे. आणि ते सांगतात की एकच होते, त्याच्या आधी त्यांनीही छोटासा एक निबंधच लिहिला आहे विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी. म्हणजे हे जे सूक्ष्म समाज, हे शब्द फार महत्त्वाचे आहेत बघा, परीक्षेमध्ये असे शब्द यायला हवेत. सूक्ष्म समाज समाज निरीक्षण त्यांनी केलं. त्यांचे समकालीन सुधारक आणि समाज समाजधुरीण यांनाही कधी शेतकऱ्यांचे प्रश्न महत्त्वाचे वाटले नाहीत. शेतकऱ्यांच्या आणि कष्टकऱ्यांच्या वेदनांनी ते कधीही हादरून गेल्याचे दिसत नाहीत. अनेकविध कारणांनी येथील शेतकऱ्यांची शेतीची स्थिती करुणाजनक होत असताना तत्कालीन सुधारक केवळ नागरी प्रश्नांमध्ये गुंतून पडले होते हो गुंतून पडले होते असे नाही, तर त्यांनी कधी कधी शेतकऱ्यांच्या प्रश्नासंबंधी दिशाभूल करण्याचाही प्रयत्न केला आहे. म्हणजे काय की एक महात्मा फुले सोडले तर बाकीच्या लोकांना क शेतकऱ्यांच्या किंवा कष्टकऱ्यांच्या वेदनांनी काही फारसा फरक पडला म्हणजे हादरून गेलेत ते की खूप मोठा धक्का बसला असं काही दिसत नाही आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे अनेकविध कारणांनी शेतकऱ्यांची किंवा शेतीची स्थिती करुणाजनक होत असताना असं असूनही हे बाकीचे लोक तर नागरी प्रश्नांमध्येच गुंतून पडले होते. ठीक आहे. आणि असं त्यांच्या स्वतःच्या लिखाणातनं त्यांनी कधी शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी आवाज उठवला नाही. शेतकऱ्यांची स्थिती आता पूर्वीपेक्षा सुधारली आहे किंवा शेतकरी आपल्या लग्नकार्यात वाजवीपेक्षा अधिक खर्च करतात अशा प्रकारचे विचार तत्कालीन सुधारकांनी प्रकट केल्याचे खुद्द महात्मा फुले यांनीच सांगितले आहे. त्याचं छोटंसं उदाहरण असं आहे की असं म्हणतात की शेतकरी आत्महत्या करतात, तर असं साधारणपणे असतं की मराठवाडा विदर्भामधले जे शेतकरी आहेत इथे आत्महत्यांचं प्रमाण जास्ती आहे, पण ह्याच्या कम्पॅरिझनमध्ये कोकणामध्ये ते प्रमाण कमी आहे. तर मग बोलताना कसं बोललं जातं की इथले जे लोकं आहेत ते लग्नकार्यांमध्ये, हे आत्ताची सुद्धा स्थिती आहे की लग्नकार्यांमध्ये तुम्ही इतका पैसा खर्च करता किंवा तुम्ही लोन काढता आणि तुम्ही सण साजरे करता, बरोबर. तर पण कोकणातले लोकं, कोकणात पण शेतकरी आहेत, ते तर काही आत्महत्या करत नाहीत. तर अशा पद्धतीचं अजूनही बोलणं सुरू आहे जे त्यांनी सांगितलं आहे. ठीक आहे. एवढेच नव्हे तर शेतकरी कष्टकरी यांच्याकडे दुर्लक्ष होणे स्वाभाविक नव्हे, नैसर्गिक आहे आणि सार्वजनिक असे सार्वजनिक सभेला वाटते, असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्या दृष्टीने सांस्कृतिकदृष्ट्या श्रेष्ठ असलेल्या अल्पसंख्याकांचीच सत्ता समाजावर चालत असते, किंबहुना ती चालत राहणे स्वाभाविकच आहे, जगाचा जसा इतिहास आहे. सांस्कृतिकरित्या श्रेष्ठ म्हणजे कुठला वर्ग? तर असा वर्ग की जो शिक्षण आणि संस्कृती, जातीव्यवस्था या सगळ्यांमध्ये जो वर्ग श्रेष्ठ समजला जातो, उच्चवर्णीय असा वर्ग. पुढे बघू.